नमस्कार, ND Marathi न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. नवीन वर्ष नवीन बदल. 1 जानेवारीपासून तुमच्या आयुष्यात होणार आहेत हे बदल. नेमके काय बदल होणार आहेत नक्की जाणून घेऊ आणि तुमच्या आयुष्यात काय याने फरक पडणार आहे का हे तुम्हीच पाहून घ्या. EPFचा नवीन नियम लागू होणार आहे. पेन्शनची रक्कम देशातील आता तुम्हाला कोणत्याही खात्यातून काढता येणं शक्य होणार आहे, जे की याआधी नव्हतं. पेन्शनची रक्कम काढण्यासाठी अतिरिक्त व्हेरिफिकेशनची सुद्धा आता गरज राहणार नाही आहे, त्यामुळे तुम्ही आता निश्चिंत होऊ शकता. UPI पेमेंटची जी मर्यादा आहे ती मर्यादा वाढवलेली आहे. UPI 123 पेमेंटची मर्यादा 5,000हून 10,000पर्यंत वाढवलेली आहे. स्मार्टफोन किंवा इंटरनेट नसेल तरीही UPI 123 ने पेमेंट तुम्हाला करणं शक्य होणार आहे. व्हॉट्सअप बंद होणार आहे. Samsung Galaxy X3, Sony Xperia Z, LG Nexus 4, HTC One यासारख्या मोबाईलवरती आता यापुढे व्हॉट्सअप दिसणार नाही. व्हॉट्सअप ॲप बंद होणार आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांच्या कर्जात नवीन बदल होणार आहे. शेतकऱ्यांना आता विना गॅरंटी 2 लाखापर्यंत कर्ज मिळणार आहे. रेशन कार्डाच्या नियमात सुद्धा खूप मोठे बदल झालेले आहेत. आता eKYC पद्धतीने शिधापत्रिकाधारकांचं KYC होणार आहे आणि काही लाख बनावट शिधापत्रिका यामुळे रद्द होण्याची शक्यता आहे. खूप चांगला नियम. नवीन वर्षात सोनं महाग होण्याची दाट शक्यता आहे. सोन्याचे दर नवीन वर्षात 85पर्यंत जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर गाड्या आणि पार्ट्स देखील महाग होणार आहेत. BMW, Mercedes Benz, Audi, महिंद्राच्या गाड्या महाग होणार आहेत. तसेच हुंडाई, मारुती, सुझुकीच्या गाड्यांमध्ये 25,000पर्यंत वाढ होणार आहे आणि बाईक आणि कारचे पार्ट्सही महाग होणार आहेत. नवीन वर्षात ही झळ बसणार आहे आपल्याला. लक्झरी वस्तूंवर देखील कर आकारण्यात येणार आहे. हँडबॅग आणि 10 लाखांपेक्षा जास्त किमतीच्या घड्याळांवरती 1% TCS tax लागणार आहे. हे सर्वसामान्यांसाठी नाही आहे. अशा प्रकारे आपल्याला नवीन वर्षात नवीन बदल पाहायला मिळणार आहेत. व्हिडिओ आवडल्यास नक्की आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.